हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींनो, काल पूनम आलती, योगिता पण आलती, पण आपलं बोलणं काय झालंच नाही एवढं, म्हणजे बोलायसुद्धा वेळ नाही हो. ते पूनमचं कसं झालंय की निमा जीव तिकडं निमा जीव इकडं. तर आपलं उभ्या उभ्याच आले. मी फोन केलता दोघीला बी, मी फोन केलता की मला लय त्रास व्हायला लागलाय, काय करू मी पोरींनो, मला सुसा नाही काय, आणि ह्यांना सोडून तरी मी कुठं जाव. म्हणून त्या काल दोघी पण आलत्या, चौघं पण आलती, जावाय बी आलतं, परत पोरी पण आलत्या, समजून सांगत होत्या मला की कशाला तू टेन्शन घेते हे. तर भावा बहिणींनो, टेन्शन कसं नाही घ्यायचं, आपल्या डोळ्यासमोर का काय बी होतंय हे होतंय म्हणल्यावर नाही हो बघू वाटत. आईचं काळीज असतं भावा बहिणींनो, आईच्या काळजाला धक्का बसल असं दुसऱ्याला बसल का सांगा बरं तुम्ही. तर होता होईल एवढं प्रयत्न आपण करतोय की अरे पोरांनो नीट राहा, नीट वागा. आपलं कोणाच्या वाटं जरी नाही गेलं तरी सारखं क कळवत पण त्यांच्याच मागं येते भावा बहिणींनो. असं ओढून नेल्यावानीच होतंय त्यांना मुद्दामच. आणि किती बी मी सांगितलं जीव तोडून हे केलं तर माझं कोण ऐकाना बेन कायच व्हायना, आणि मला तर येड्यावानीच करते. आता ते आवे मला लागला हे कराय की माझी सोय लाव, असं कर तसं कर. मग मी सांगितलं पोरींना की म्हणलं ही का बरं मला सारखा त्रास आहे यांचा, तुम्ही सांगा पोरींना येऊन. मग त्या आलत्या, सांगत होत्या. आता राजूचं आणि त्यांचं तर काय बोलणंच झालं नाही. राजूला तर असा राजू तर कुणालाच नीट बोला ना काहीच व्हायना भावा बहिणीनं. राजू त्यापल्या येडात असल्यावाने आहे, ते बोलत बी नाही, काहीच नाही कोणाला, काहीच नाही, त्यापल्याच नादात असल्यावाने असतो. आता मी पण त्याला राहते म्हणलं तू पहिल्यासारखा राहतच नाही, पहिल्यासारखा वागतच नाही, तू बोलतच नाही कोणाला, काहीच नाही, तुझ्या मनातलं काहीच सांगत नाही कोणाला, तू नुसतं झुरल्यावानीच करतोय, असंच करतोय. तर मला काय म्हणला, मला कोणालाच बोलायचं नाही. मी म्हणलं बहिणींना पण बोलला नाहीस तू, फोन केला तर आला नाहीस. तर भावा बहिणींनं त्याने पोरींनी फोन केलता बरं का, पण राजूची काय चुकी नाही, त्याचा फोन काय त्याच्यापाशी नव्हता, त्याचा फोन त्याने दुसऱ्याला दिलता. दुसऱ्याला दिलता म्हणजे असं त्याचा कारण आलतं काहीतरी, म्हणून त्याने मोबाईल देऊन टाकला, त्याच्यापाशी काय सुद्धा नव्हतं म्हणून. आणि ती काय झालेली कोणाची की त्याने त्याच्यावर पैसे काढलं का काय कोणा ठेवत्या मोबाईलवर, म्हणून त्याने मोबाईल उचलला नाही. म्हणजे त्याच्याकडं मोबाईल नव्हताच. तर मग ती भावा बहिणीनं मला रात्री कळालं की असं अशी भानगड झालती म्हणून. मग मी पोरींना म्हणलं की तो त्याच्याकडं मोबाईलच नव्हता तर तो कसा काय फोन उचलत. मग आता आता पोरी पण टेन्शनमध्ये आहेत की लई त्रास करून ते घेतोय, असं होतोय तसं होतोय. तर भावा बहिणींनो रक्ताचीच माया रक्ताला येते, नातं बहीण भावंडाचं आहे हे आहे. मग त्या भावाला काय त्रास व्हायला लागल्या बहिणींना बी वाईट वाटतंय की किती बी त्याचा तिरस्कार केला हे केला तरी बहिणींनाच वाईट वाटतंय, दुसऱ्या कोणाला वाटेल का वाईट? मग का जीव टाकाय त्या इथं आल्या, त्यांचा जीव होता म्हणूनच आल्या ना. तर आता त्याला बोलून सुद्धा आपला फायदा नाही भावा बहिणींना. त्याच्या मागं काय आहे आणि काय नाही ते काय कळूनच याय नाही. म्हणजे पहिला म्हणजे तो आता भावा बहिणीनं पहिलं बी तुम्ही व्हिडिओ बघितल्यात ही केल्यात, पहिला तो असा होता का, किती सभ्य होता, कसा राहायचा कसा वागायचा. पण आता त्याचे कसं झालं आहे की त्याचे मानसिकतेच चांगले नसल्यागत झालं आहे आणि ती नीट कोणालाच बोलत नाही, आईला बी बोलत नाही, कोणालाच नाही, भावाला बी नाही, कोणालाच नाही. म्हणजे ते कोणालाच कोणाशी बोलतच नाही अजिबात. ते ते आपल्याच नादात असतं आणि बसलं म्हणजे एकच जागा धरून बसतंय कुठं बी. पण त्या त्याला लय मी समजावायचा प्रयत्न करते, अरे असं नाही करायचं, आपण पहिलं कसं राहत होतो तसं राहायचं, तसं वागायचं. तर ते म्हणतो मला कोणीच सांगायचं नाही काय, आणि तुम्ही जावा इथनं, मी एकटाच राहीन का असाच करतोय भावा बहिणी. आता काय सांगायचं त्याला. तर भावा बहिणीनं शाना सुरता कार्यकर्ता तोच आहे आपल्या घरात. आपल्या घरात गडे माणूस आहे का ते आवी तर कसं आहे तुम्हाला माहितीच आहे. मग ह्याने जर असं केलं तर आम्ही काय करायचं सांगा ते भावा बहिणीने. त्या राजूने जर असं केलं तर आम्ही काय करायचं, आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं, आम्ही कोणाला काय सांगायचं? आ माझा तर जीव नुसता खचून खचून चाललाय. त्याला म्हणलं अरे मी अंग सुद्धा खायना, सारखी तुझी काळजी, सारखा तुमचा विचार माझ्या डोक्यात ही. तर म्हणतो माझा विचार कोणीच करायचा नाही, माझा विचार डोक्यात घ्यायचा नाही. भावा बहिणीनं असं कुठं झालंय का? तो लाख जरी म्हणला की माझा विचार करायचा नाही, माझं काय डोक्यात घ्यायचं नाही, तर ते भावा बहिणीनं तसा म्हणतोय तसं वागून आपल्याला जमल का? आपल्या डोक्यात विचार येतोयच की.
बहिणी बी धावत पळत का बरं येते त्या त्यांचा परपंच ही सोडून? हं त्यांच्या बी डोक्याला टेन्शन आहे का नाही? ते आपल्या दुःखी मिळवून सुखी खाते त्या, सारखा त्यांना बी त्रास आहे का नाही आपल्यासाठी भावा बहिणीनं? पण आता त्यांचं पालन पोषणवाले मीच आहे का नाही भावा बहिणीनं? इथं जरी काय घडलं किंवा त्याने जरी नाही सांगितलं किंवा नाही केलं तर भावा बहिणीनं मला सांगणं भाग आहे ना की पोरींनो असं झालंय, तसं झालंय, असं इकडं होतंय, तसं इकडं होतंय. परत त्यासुद्धा मला बोलत्याल का नाही की त्याने नाही ते नाही सांगितलं, तो तरी आम्हाला सांगितलं का? तर भावा बहिणीनं मी चौकून असं पॅक झाल्यावाले झाले. नाही सांगावं की नको त्यांना टेन्शन द्या म्हणलं तरी पण त्या माझ्यावर रागावत्याल की तू का नाही सांगितलं, तू का नाही काय केलं. तर भावा बहिणीनं जेवढं काय इथं घडल, काय होईल, काय त्रास त्रास होईल, ही होईल, तेवढं मी त्यांना सांगते बघा. काय करायचं आपण होता होईल एवढे सगळेच प्रयत्न करते ती. मग त्याचा का तसा करतोय काय नाही ते आता त्याच्या डोक्यात माहिती, त्यालाच माहीत भावा बहिणीनं. जेवण सुद्धा ते वेळेवर करत नाही. जेवण जे सकाळचा जातो ते आपल्या त्याच्या येडातच बसतो. हे त्याला फोन करायचा, जेवाय तू कुठं आहे, काळजी लागते भावा बहिणीनं. आपल्याशिवाय कोण काळजी करणार आहे? आ हाय का? एकदा आपण गेलो म्हणजे कोण त्यांना विचारणार पुसणार आहे का? त्यांना मागं पुढं बघणार आहे का भावा बहिणीनं कोण माझ्या लेकरांना? येऊन जाऊन आपला हाय जीव म्हणून आपण काळजी करतो, ही करतो. आपल्या माघारी कोण काळजी करणार आहे, कोण आहे? आणि लईच मग लईच तमाशा होणार आहे भावा बहिणीनं. आता मस्त मला पोरी म्हणतात बरं का, पुन्हा बी योगिता बी म्हणते तूच इथं राहते, तूच इथं खमं घेते, तो आमच्याकडे येत नाही जात नाही. तर भावा बहिणीनं तिकडं जरी आपल्याला गेलं, आपल्या लेकी बाळांकडे जरी गेलं तर मस्त तिथं सुकी अन्न ही खायला आहे आपल्याला, हे आहे. पण इकडची काळजी लागतेच की काय झालंय बाया आणि काय नाही, काय के काय आहे बाया आणि काय नाही, अशी काळजी लागतेच की भावा बहिणींनो. आणि पूनमचं म्हणजे लांब आहे, तिथनं कवा यायचं आपण इथं असं वाटतं. म्हणून भावा बहिणीनं मला कुठंच जावं वाटत नाही. काल लय प्रयत्न केला पूनमने, चल की आहे चल की दोन तीन दिवस राहा ये, पण नाही अगं म्हणलं पूनम कसं मी येऊ. परत हे पोर कामाधंद्याला जातं, हे धाकटं हे त्याच्या डब्याचं ह्याचं म्हणलं कसं काय. परत म्हणलं त्याचा गाडीचा हप्ता हे फेडायचा आहे पूनम, हे करायचं आहे. तर मला म्हणले मग तू नाही येत तर बस इथंच, नाही तुला आग्रह करत आम्ही.
तर भावा बहिणीनं पोरींचं बी बराबर आहे, त्यांना बी वाटतं की आईनं यावावं राहावावं आमच्याबरोबर हसून खेळून जरा तेवढं तिच्या डोक्यातलं जाईल हे. पण काय इथनं पायच पुढं टाकू वाटत नाही ना भावा बहिणीनं. लय प्रयत्न करते मी, नाही मला सोसलं नाही हे झालं की मी म्हणते मी जाणार, तुम्हाला सोडून जाणार, माझे मी कुठं बी राहणार. पण भावा बहिणीनं नाही व जीव निघत. पहिल्यापासून प्रेम दिलाय, लहानपणापासून प्रेम दिलाय, ही केलंय, आणि आता अचानकच सोडून हे जायचं म्हणल्या भावा बहिणीनं मला पण वाईट वाटतं. आता काल ते आल्या तर मला भारी वाटत होतं, हे केलं. तर भावा बहिणीनं आता मी काय म्हणलं, पूनम राहील आपली, म्हणलं एक रात तरी राहील. म्हणून मी काय केलं, भात शिजाय टाकला आणि म्हणलं आपलं निवांत करावं ताजं ताजं स्वयंपाक. आणि भात शिजाय टाकला, हे केलं आणि म्हणलं पीठ मळावं आणि मग म्हणलं त्यांना जेवण हे करावं चांगलं आपलं राहिली तर. तर भावा बहिणीनं तिला किती प्रयत्न केला, अगं राहा पूनम उद्या सकाळचीच आहे. तर म्हणले नको अगं आहे, माझ्या पोरी आहेत, हे आहेत. तर कसं आहे भावा बहिणीनं, ज्याच्या त्याच्या परपंचाची ज्याला त्याला वड, ज्याची त्याची काळजी ज्याला त्याला असती, ज्याच्या त्याच्या डोक्यात ज्याचं त्याचं. मग नाही मी पण आग्रह केला. मग भावा बहिणीनं जेवण तर काय व नुसती ती आपली ती आल्याच्या नंतरच मग मी ती शेंग बी केली आणि ती शेंगण भातच खाऊन गेली. तर इतकं मला वाईट वाटत होतं की खायला भेटाय आल्या आणि काय खाऊन गेल्या. योगिता तर जेवलीच नाही, योगिता आणि ती पाहुणं तर जेवलंच नाही धाकटं. हे दोघांनी आपलं कसं तरी खाल्लं दोन तीन घास आणि गेले आपापल्या मार्गाने भावा बहिणी. तर काल इतकं मस्त वाटत होतं, भारी वाटत होतं मला, करमून गेलतं. आणि मग बाकीचा दिवस तर आपला आहेतच की असंच. म्हणलं राहते ही या तर नुसती गाडीनं उतारली आणि ती तर पाणी पिली का नाही खुनाच ठावा भावा बहिणीनं. त्या पूनमलाच मी तर बोलत होते इकडं बाहेर. आणि मग तिनं पण पिशवी बी काढली नव्हती कायच नव्हती. पूनमने गाय लावली, चल योगिता चल योगिता चल. मग तेव्हा का ती तर आली गाडीवरनं थोड्या वेळ उतारली बसली आणि ती पण तशीच गेली. आणि मी म्हणलं त्यांना तेवढं दोन तीन घास तर त्यांना खाऊ द्या. तर म्हणले राहू दे खाईल तिकडं. तर भावा बहिणीनं तेव्हा का ती तर तशीच गेली, दोघं बी जेवली बी नाही, चहा बी नाही आणि कायच नाही त्यांना, आली तशी गेली ती. आता आईचं काळीच आहे हे वाईट वाटणारच की बघ, त्यांनी जीव टाकाय आपल्यापाशी यायचं आणि आपलं हे असं सारखंच गुराळ.
आनंदात राहून आनंदात राहावं जावं, हे असं आहे का? काय नाही काय तरी सारखंच. म्हणजे प ती पूनम तर म्हणते मला माहेरला नकोच. तिला तर लय कटाळा येतो बघा, तिचं डोकं हे दुखतं लय सारखं. आनंद असावा हो, आनंदी राहावं सगळ्यांनी, मस्त वाटावं, आनंदी जावं, म्हणजे त्यांना बी भारी वाटतं. तर घ्या भावा बहिणीनं आपापली काळजी. येडे बघा, कमेंट करा, सपोर्ट करा आपल्याला भावा बहिणींनो. उन्हात तानात काम करून करून तर मरायला लागला जीव माझा. लय ऊन लागतंय अहो भावा बहिणींनो, काय सांगायचंय. असं पायात पाय गोठमाळतंय. डो डोक्यावर तर मी टावेल घेते या गार करून, तर ते टावेल गार करून घेऊन घेऊन तर सर्दीच झाले भावा बहिणीनं, इकडलं तिकडलं पाणी पिऊन. असू द्या, घ्या आपापली काळजी. सांगा आपल्याला कमेंटमध्ये. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.